महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पूर परिस्थिती, अतिवृष्टी हे सब भयंकर प्रमाणामध्ये झालेली आहे. शेतकऱ्याच्या तोंडात आलेला घाससुद्धा निघून गेलेला आहे. तरी पण सरकार पीक विमा आता एवढा पीक विमा मंजूर आहे, तेवढा पीक विमा मंजूर आहे, एवढी कोटी मंजूर झाली, तेवढी कोटी मंजूर झाली, परंतु हे कोटी कुठे आहेत तेच माहीत नाही सरकार. आणखी देणार कधी, येणार कधी, आले कुणाला, आलेच नाही. हे कोटीच्या कोटी जे येत आहेत आणि जात आहेत. पिकं वाहून गेली, भरपूर असं नुकसान झालं, घरं वाह फुटून तुटून वाहून पण गेले काही लोकांचे, भरपूर असे नुकसान झाली. पण सरकार काय एवढी कोटी मंजूर, हे जी आर ते जी आर, भरपूर जी आर, कोटीवर कोटी आले, पण एक एक रुपया पण आला नाही आणखी. समजा हे शेतकऱ्याची एकदम एक दिशाभूल केल्यासारखं झालेलं समजा. कोटीवर कोटी पैसे येतात, जी आर येतात, पण ते अकाउंटमध्ये काय येत नाही तेच कळत नाही. जे पीक विमासाठी जे ट्रिगर लावले होते ते ट्रिगर पण काढले. आता क्लेम करायचा कसा शेतकऱ्यांनी, आता क्लेम करायचा कसा? ज्या टायमाला आपण पीक विमा कंपनीला क्लेमसाठी आपण फोन लावतो, फोन लावून तक्रारही देतो, त्याच्यामध्ये तक्रार घेतात आणि काही दिवसानंतर रिजेक्ट बाय I C, अगोदर अप्रूव्ह बाय I C असं यायचं होतं, तर रिजेक्ट बाय I C आता चालू झाले. तुम्ही कितीही तक्रार करा, तुमची ती तक्रार रिजेक्टच होणार आहे. तक्रार करूनही काही फायदा नाही. जे ट्रिगर होते ते आता तेच ट्रिगर करण्यात आलेले. ज्या ट्रिगर अंतर्गत आपल्याला पैसे मिळणार पैसे मिळणार होते, आता तेच ट्रिगर काढण्यात आलेले आहेत. आता शेतकऱ्यांनी तक्रार तर काही करून काही फायदा नाही. जे अतिवृष्टी झालेली आहे आता ते काढणी पश्चामध्ये जे आपलं जे नुकसान होणार जे आहे झालेलं आहे ते आपल्याला काढणी पश्चातवरच मिळणार आहे. जे काही नुकसान आहे, जे काही आता ते ते पण मिळतील का नाही ते पण माहीत नाही. नाही, खरी गोष्ट आहे. काढणी पश्चातमध्ये तुम्हाला जे काही विम्याचे पैसे आहेत ते मिळतील असं तर हे पीक विमा तर सांगतच आहेत, पण जे ट्रिगर लावलेले होते ते काढल्यामुळे शेतकऱ्याचा एवढा भरपूर असं नुकसान झालेलं आहे. आणि हे ट्रिगर आत्ताच्या ह्या ह्या पिरियडमध्ये म्हणजे या वर्षी असायला हवे होते, शेतकऱ्याला भरपूर फाय फायदा झाला असता, त्यांना नुकसान दाखवता आलं असतं. नुकसान दाखवायचं का ऑलरेडी अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे माहीत आहे की भरपूर ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
आता कृषी मंत्री म्हणतात की नुकसानीचे फोटा नका पाठवू, काही गरज नाही, कारण त्यांना माहिती आहे असा महाराष्ट्रामधला कोणताच कोना नाही की तिथं पाऊस नाही झाला. सगळीकडेच पाऊस झालेला आहे, सगळीकडेच नुकसान झालेले आहे. मी पण एक शेतकरीच आहे. मी पण आज तक्रार केली होती, माझं पिकाचं नुकसान झालेलं आहे. ते म्हणले की तक्रार आम्ही सध्या तर घ्यायचं नाही आहे, पण आम्ही तरी पण तक्रार घेऊ. त्यांनी तक्रार घेतली आणि चार ते पाच दिवसामध्ये ते मला रिजेक्ट बाय I C असं दाखवतं. मग आणखी मी तक्रार केली, आणखी रिजेक्ट बाय I C असं दाखवतं. नंतर मी आणखी फोन लावला आणि विचारलं की माझी जी तक्रार होती रिजेक्ट का होते? ते म्हणतात की नाही, आम्ही नाही, कंपनीच जी पिक विमा पॉलिसी आहे ते अप्रूव्ह करत नाहीत, ते ट्रिगर बंद झाले. तर मग आता तक्रार करूनही काही फायदा नाही आणि ते त्या तक्रारीच्या भानगडीमध्येच नका पडू. जे काय आता काढणी पश्चातामध्ये आपलं जे काही नुकसान आहे, जे काही भरपाई आहे ते आपण तर बघू किती भरपाई मिळणार आहे किती नाही. आता याची सरासरी निघेल, एवढं नुकसान झालं त्या शेतकऱ्याचं तेवढं नुकसान झालं, आता काही जागी ओला दुष्काळ जाहीर करा, हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. आता मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे गेले, तिथे जाऊन त्यांनी प्रस्ताव दिला की महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थितीमुळे अतिवृष्टीमुळे भरपूर ठिकाणी नुकसान झाले, शेतकऱ्याचे हाल बेहाल झालेले आहेत. आता त्यांनी त्यांना प्रस्ताव दिलेला आहे. आता केंद्र सरकार यावर काय विचार करेल, आणखी काय अपडेट आले नाही. नाही एक तास काहीतरी बैठक चालली त्यांची. आता बघूया केंद्र सरकार याच्यामध्ये काय करते. खरं तर आता या टायमामध्ये शेतकऱ्यांना एक मिनिट न वाया घालता, एक मिनिट न लावता खरं तर या टायमाला शेतकऱ्यांना पैशाची आणि आर्थिक ही गरज आहे आता सध्याच्या पिरियडमध्ये म्हणलं तर, आणि खूप गरज आहे. सरकार याच्यावर एक विचार करावा आणि लवकरात लवकर जे काही शेतकऱ्याचं काही नुकसान झालेलं आहे त्यांना लवकरात लवकर तातडीनं आर्थिक मदत करायचा विचार करावा. एवढे कोटी जमा तेवढे कोटी जमा, हे जी आर ते जी आर करण्यापेक्षा तुम्ही पैसे पाठवा अगोदर शेतकऱ्याच्या अकाउंटला, तुम्ही अगोदर पैसे पाठवा. ज्या भरपूर अशा लोकांचं नुकसान झालेलं आहे मी रोज न्यूज बघतो, त्याच्यामध्ये सर एवढे मी रोज न्यूज बघतो, त्याच्यामध्ये एवढी पिक विमा मंजूर, तेवढी पिक विमा मंजूर, पिक विमा मंजूरच आहेत, पैसे येण्यावरच आहेत. कोटी तेवढी कोटी ह्या जिल्ह्यात तेवढी, त्या जिल्ह्यात तेवढी. मला इथे कोटीच कुठे आहेत तेच कळत नाही आता. आले कुठून गेले कुठं, हे जी आर आला ते जी आर आला, पण पैसे काय येत नाहीत. जी आर येतात, कोटी रुपये येतात, अपडेट येतात, शासनाचे निर्णय येतात, पण पैसे येत नाहीत. सगळ्या गोष्टी होतात आणि ज्या गोष्टी हो होतात ते पैशामुळेच होतात, पण तेच मेन पॉईंट म्हणलं तर पैसा पैसाच येत नाही शेतकऱ्यापर्यंत. जे नुकसान झाले तेच पैसा येत नाही. ठीक आहे, भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असं एक छोटी मोठी अपडेट मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.